hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu prapanch. सर्व hindu बंधू भगिनींना hindu प्रपंचतर्फे सप्रेम जय shriram. मित्रांनो, लवकरच navratri महोत्सव सुरू होईल आणि dasra या सगळ्यात मोठ्या सणाची सगळेच जण औत्सुक्याने वाटही बघत आहेत. दसऱ्याच्या दिवशी आपण शस्त्रांची पूजा करतो, सोबतच आपट्याची पानं देखील सोनं म्हणून वाटतो. यामागे शास्त्रीय कारण देखील आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन देखील आहे. तशीच पौराणिक कथा सुद्धा या दोन्ही गोष्टींसोबत जोडली गेलेली आहे. याच सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. अजून जर hindu prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे धर्म आणि शास्त्र यांच्यावर आधारित शास्त्रीय, पौराणिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून असलेली महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल. सर्व hindu बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, hindu प्रपंचचे हे सर्व व्हिडिओज आवर्जून बघत चला आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये नक्की शेअर करत चला. आपल्या धर्माची आणि शास्त्रांची माहिती आपल्याला असणं आणि ती आपण आपल्या पुढच्या पिढीला देणं हे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हा hindu प्रपंचच्या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा, सहकार्य करा. दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटण्याची प्रथा नेमकी कुठून आली याबद्दल एक पौराणिक कथा आहे. मित्रांनो, hindu धर्मात दसऱ्याला सोनं लुटण्याची प्रथा रघुराजाच्या कहाणीशी जोडली गेलेली आहे. पुराण कथांनुसार ram, लक्ष्मण, त्यांचे वडील दशरथ या सगळ्यांचा रघुराजा हा पूर्वज होता. त्याची महती एवढी होती की ज्या इक्ष्वाकू कुळात त्याचा जन्म झाला ते पुढे रघुकुल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. संस्कृतमधल्या महाकवी कालिदासाच्या रघुवंश या काव्यात रघुराजाची आणि त्याच्या वंशातल्या राजांची कहाणी मांडली गेलेली आहे. यामध्ये रघुराजाच्या दानशूरतेविषयीची एक कथा सांगितली आहे. कौत्स हा पैठण शहरातल्या देवदत्त नावाच्या एका माणसाचा मुलगा वरतंतू नावाच्या ऋषींकडे वेदाभ्यास करत होता. त्याला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची होती. गुरूंनी म्हणजे वरतंतूंनी मला काहीही नको असे म्हटल्यावरही कौत्सानं त्यांच्या मागे तुम्हाला मी काय देऊ म्हणून तगादाच लावला. त्याचा आग्रह पाहून काहीशा वैतागलेल्या वरतंतूंनी कौत्साला म्हटलं, तू चौदा विद्या शिकलास, मग मला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा आणून दे. कौत्साला हे जमणार नाही आणि तो आपला हट्ट सोडून देईल असं वरतंतूंना वाटलं. पण कौत्स तसा हुशार होता. तो दानशूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजाकडे गेला. रघुराजाने त्याचं स्वागत आणि विचारपूस केली आणि तुम्हाला काय हवं अशी विचारणा केली. कौत्साने काहीसा संकोच करत आपली कहाणी रघुराजाला सांगितली आणि राजा पेचात पडला. रघुराजाने नुकतंच सगळी पृथ्वी जिंकल्यावर विश्वजित यज्ञ केला होता आणि आपली सगळी संपत्ती आधीच गरिबांमध्ये वाटून टाकली होती. तो स्वतः एका झोपडीत राहत होता, मातीची भांडी वापरत होता. त्याने कौत्साची मागणी पूर्ण करण्यासाठी तीन दिवसांची मुदत मागितली आणि कुबेरावर स्वारी करण्याचं ठरवलं. पण याची कुणकुण लागताच कुबेराने युद्ध टाळण्यासाठी सुवर्ण मुद्रांचा पाऊस पाडला. रघुराजाचा खजिना पुन्हा सोन्याने भरून गेला. त्याने सगळं काही कौत्साला दान केलं. पण कौत्साने केवळ चौदा कोटी सुवर्ण मुद्राच घेतल्या आणि त्या आपल्या गुरु म्हणजेच वरतंतू यांना दिल्या. दोघांनीही त्यापेक्षा एकही जास्त मुद्रा घेण्यास नकार दिला. कुबेरानेही एकदा दिलेल्या मुद्रा घरी नेण्यास नकार दिला. मग राहिलेलं सगळं सोनं गावाबाहेर आपट्याच्या आणि शमीच्या झाडाखाली ठेवण्यात आलं आणि कौत्साने ते लोकांना लुटून घरी नेण्यास सांगितलं. तो दिवस होता दसऱ्याचा आणि इथूनच सोनं म्हणून आपट्याची पानं लुटण्याची प्रथा सुरू झाली. मित्रांनो, आपट्याची पानं लुटण्याची प्रथा पौराणिक कथेनुसार तर आम्ही तुम्हाला सांगितलीच, मात्र समकालीन परिस्थितीमध्ये दसऱ्याच्या दिवशी मित्रपरिवाराला, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात कशी सुरू झाली असावी हे जाणून घेण्यासाठी संशोधन करत असताना असं जाणवलं की या प्रथेला महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्यांच्या रूपाने संपत्ती घरात आणत असत. हे विजयी वीर किंवा शिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी किंवा बहीण किंवा माता त्यांना ओवाळीत असे. घरात गेल्यावर आणलेली लूट देवापुढे ठेवली जात असे. नंतर देवाला आणि घरातील वडीलधारी व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेतला जात असे. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली आहे, असाही एक मतप्रवाह आहे. मित्रांनो, याच आपट्याच्या पानांचं आणि आपट्याच्या झाडाचं महत्त्व वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा थोडं समजून घेऊया. आपट्याच्या झाडाचं थेट लक्षात येणारं वैशिष्ट्य म्हणजे त्याची दोन भागात विभागलेली पानं. कोणाला ती हृदयाच्या आकाराची किंवा बदामाच्या आकाराचीही वाटतात. आपट्याच्या फुलांचा रंग पांढरा आणि काहीसा पिवळसर असतो. हे झाड मध्यम उंचीचं असून ते भारतीय उपखंडात आणि दक्षिण पूर्व आशियात निमसदारहित पर्णझडी आणि शुष्क जंगलात देखील आढळतं. आपट्याला संस्कृतमध्ये अश्मंतक म्हटलं जातं. श्वेतकांचन आणि युग्मपत्र अशा नावानंही हे झाड ओळखलं जातं. हिंदीमध्ये कठमुली, सोनपत्ती तर कोकणीत आपटो अशी या झाडाची वेगवेगळी नावं आहेत. या झाडावर अनेक कीटक, फुलपाखरं उपजीविका करतात. त्यामुळं पर्यावरणीय दृष्ट्या हे झाड अत्यंत महत्त्वाचं आहे. याशिवाय मानवासाठी देखील हे अत्यंत उपयुक्त असं झाड आहे. या झाडापासून डिंक, धागे आणि टॅनिन मिळतं. आपट्याच्या लाकडाचाही पूर्वी वापर होत असे. तसंच याच्या पानांचा देखील आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. आपट्याच्या सालीचा रस पचन संस्थेच्या रोगांवर वापरला जातो. मुतखडा विकारामध्ये त्याचे औषध बनवण्यासाठी आपट्याच्या पानांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आपट्याची पानं कफ आणि पित्त या दोषांवर गुणकारी असल्याचं सांगितलं जातं. धन्वंतरी निघंटू या ग्रंथात एक श्लोक आहे, अश्मंतक महावृक्ष महादोष निवारण इष्टानाम दर्शनम देही कुरु शत्रू विनाशनम. याचा अर्थ असा आहे की आपट्याचे झाड हे महावृक्ष असून ते महादोषांचं निवारण करतं, इष्ट देवतेचं दर्शन घडवतं आणि शत्रूंचा विनाश देखील करतं. आपटा म्हणजेच अश्मंतक खरंच गुणकारी आहे आणि याबद्दल अधिक संशोधन होणं ही देखील काळाची गरज आहे. मित्रांनो, या आपट्याच्या झाडासोबतच म्हणजेच अश्मंतक सोबतच आणखी एका झाडाला दसऱ्याच्या निमित्ताने अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि ते झाड म्हणजेच शमी. महाभारतामध्ये शमी या झाडाचा उल्लेख आहे आणि त्याचे महत्त्व देखील खूप मोठे आहे. द्यूत हरल्यानंतर वनवासात जाण्यापूर्वी पांडवांनी आपली शस्त्रे शमी या झाडाच्या ढोलीमध्ये लपवली होती आणि त्यानंतर जेव्हा त्यांचा वनवास संपला तेव्हा परत येऊन त्यांनी या शमीच्या झाडाच्या ढोलीतून आपली शस्त्रे बाहेर काढली आणि त्यांची मनोभावे पूजा देखील केली आणि तिथूनच दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरातील शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा प्रथा सुरू झाली. दसऱ्याच्या दिवशी शमी आणि आपट्याच्या पानांना खास महत्त्व असते. या पानांचा मूळ गुणधर्म आणि त्यांचे आयुर्वेदिक गुण काय आहेत हे देखील आपण जाणून घेऊया. एकवीस पत्रींमध्ये समावेश असणारी शमी गणपती आणि हरितालिकेच्या पूजांमध्ये वापरली जाते. पण शमीचे झाड औषधी सुद्धा आहे. शमीचे झाड मध्यम आकाराचे, छोटी छोटी पाने असणारे आणि काटेरी असते. याची पाने वर्षभर हिरवीगार असतात. हाती घेतलेल्या कामात यश मिळावे यासाठी शमीच्या झाडाची पूजा केली जाते. काही प्रदेशात दिवाळीच्या दिवशी रात्रभर शमीची पाने भिजवून ठेवलेल्या पाण्याने स्नान करण्याचाही प्रघात आहे. आयुर्वेदात शमीच्या झाडाचे गुणधर्म विस्तृतपणे सांगितले गेलेले आहेत. चव नसणे, मूळ व्याध, जंत या पचन संस्थेशी संबंधित विकारांवर शमी अत्यंत उपयोगी आहे. तसेच ती रक्त शुद्ध करण्यासाठी आणि त्वचा विकारांवर देखील उपयोगी पडते. शमीची पाने भिजत घातलेल्या पाण्याने स्नान करण्यामागे त्वचा रोगांचा प्रतिबंध, त्वचा रोगांवर उपचार हा हेतू आहे. शमी कफदोष शामक असल्याने खोकला, दमा या त्रासांवरही उपयुक्त आहे. संस्कृतमध्ये ज्याला अश्मंतक म्हणतात ते आपट्याचं झाड. समोरच्याबद्दल आपल्या हृदयातला आदर, प्रेम व्यक्त करण्यासाठी दसऱ्याला खरे सोने वाटण्याची आपली परंपरा. पण खरे सोने देणे अवघड असल्याने त्याऐवजी आपट्याच्या झाडाचे हृदयाकृती पान देण्याची रूढी पडली, ज्याची पौराणिक कथा आम्ही नुकतीच आपल्याला सांगितली. वनस्पतीची मुख्यत्वे साल, काही प्रमाणात पाने आणि फुले औषधात वापरली जाते. तोंड आल्यास अश्मंतकाच्या सालीच्या काढ्याच्या गुळण्या केल्याने बरे वाटते. आपटा मुतखडा विरघळवून किंवा बारीक करून शरीराबाहेर निघून जाण्यास मदत करतो आणि मुतखडा वारंवार होण्याची प्रवृत्ती समूळ नष्ट करतो. रसधातूची शुद्धी करतो. रसग्रंथींमधील दोष दूर करून सूज उतरवण्यासाठी सहाय्यक असतो. सुवर्ण भस्म करण्यापूर्वी सुवर्णाची शुद्धी करण्यासाठी कांचनाराच्या सालीचा काढा वापरला जातो. मित्रांनो, ही होती आपट्याची आणि शमीच्या झाडाची पौराणिक, शास्त्रीय आणि वैज्ञानिक आयुर्वेदिक माहिती. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ही माहिती अवगत करून द्या. आपला धर्म आणि आपलं शास्त्र यांची शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे आणि ही माहिती आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला द्यायची आहे, हे आपलं नैतिक कर्तव्य देखील आहे. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती, हा व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. घरातल्या मुलांना नक्की दाखवा. hindu धर्म, शास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार यांना जपणं आणि पुढच्या पिढीला समजावून सांगणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा hindu प्रपंचच्या या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा. व्हिडिओजला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रभू श्री रामांची कृपादृष्टी तुम्हा सर्वांवर सदैव राहो, हीच त्या प्रभू रामाच्या चरणी मनोमन प्रार्थना. जय shriram.